नमस्कार मी दुर्योधन इप्परकर भाजप सांगोला अध्यक्ष सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आरक्षणाच्या विषयासाठी जे जरांगे साहेब आहेत त्यांची भूमिका रास्त वाटत होती पण आता अलीकडच्या जे दोन महिन्याच्या काळात त्यांची जी भूमिका आहे ती समाजासाठी नसून थोडी राजकीय दिशेने चाललेली आहे हे आपल्याला दिसून येत आहे कारण जे त्यांचे अलीकडच्या काळात बदललेली भाषा आणि एखाद्या पक्षाला म्हणजे भाजपच्या पक्षाच्या नेत्याला मोठं टार्गेट करणं म्हणजे कोणाला फडणवीस साहेबांना असं टार्गेट नाही हे त्यांचं पूर्ण राजकीय असं दिसून ये लागलं त्याच्यामुळे मराठा समाज हा जो आहे तो मराठा समाज हा सर्व आता जरांगी साहेबांना पण असं सा ओळखून आला की यांची समाजासाठी भूमिका काय दिसून येत नाही त्यांच्याकडून ही राजकीय भूमिका आहे हे असं स्पष्ट दिसू लागल्यामुळे मराठा समाजाला वेगळ्या दिशेने घेऊन चालल्यास तर जरांगी साहेबांना आम्ही हात जुडणी एवढं सांगतो की तुम्ही जे आता करता जे करताय हे थांबवून फक्त मराठा समाजाला आरक्षण कसं मिळावं ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा ह्याच्या आगर तुम्ही प्रयत्न केला त्यावेळेस आम्ही सपोर्ट केला नव्हता आम्ही ओबीसी असो काही असो पण सर्वांनी सपोर्ट केला होता तुम्हाला पण तुम्ही अलीकडच्या काळात जे राजकीय भाषा बोलायला लागलाय ला ह्याच्यामुळं मी ह्यालाच पडतो त्याला असे बोलू नका तुम्ही समाजासाठी करा सराठा समाजलेला आहे आम्हालाही माहिती आहे ते आमचे बंधू आहेत ते काय अशी म्हणजे वैगरी नाही आमचे काय पण तुम्ही जे करायला आहे ते पहिलं करत राहत होतं पण आताही तुमची भूमिका बदललेली आहे ही भूमिका तुम्ही थांबवावी फडणवीस साहेबांवर टीका करणं तुम्ही थांबवावं आरा समाजाच्या आरक्षणासाठी भारतीय जनता पार्टी हे पूर्णपणे फडणवीस साहेब हे सर्व तुमच्या पाठीशी उभं आहे फक्त तुम्ही आरे उरे आणि असली शिबिर करणं बंद करा